गोष्टी आहेत.
अहो, सुरू करायचं म्हणजे आम्ही बोलायचंच नाही का?
आज थोडंसं जरा बोला ना, तेच तर म्हणताय, बोला बोला, सुरू करा, बोला ना, बोला
आम्ही बोलायचंच नाही का? तुम्ही आता सगळ्यांना म्हणजे यांना पण बंदी घालणार, 10 मिनिटात बोला,
बोलतील बोलतील. तुम्ही साहेब, तुम्ही
बोला बोला, सुरू करा.
असं नाही चालणार.
शांतपणे ऐका, ते बोलतील. बोला बोला, आता मुद्द्यावर या.
अध्यक्ष महोदय, विरोध अंतिम आठवडा प्रस्तावावरती बोलायला मी उभा राहिलेलो आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती ही चिंतेची बाब आहे. या महाराष्ट्रामध्ये कधीही दंगली घडू शकतात असं वातावरण तयार केलं जातंय. अध्यक्ष, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. जर गावागावात दंगली पेटल्या तर फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा महाराष्ट्र हा उद्ध्वस्त होईल. अध्यक्ष महोदय, याच्यावर गांभीर्याने विचार करायला हवा की विधिमंडळाचे सदस्य जे मंत्रिमंडळात आहेत यांनी कितपर्यंत ताणावं त्याला मर्यादा ठेवा. आणि जरांगेंचे तुम्ही चर्चा करता, ते महाजन साहेब जाऊन त्यांना भेटता, त्यांनाही सांगा की जरा आवर्त घ्या. ते बोलतात म्हणून हे बोलणार, हे बोलतात म्हणून ते बोलणार, काय चालू आहे? हे स्टेट स्पॉन्सर्ड आहे का अशी चर्चा सुरू आहे महाराष्ट्रात की दोघांनाही राज्य सरकारच चालवतंय अशी चर्चा सुरू आहे. आम्ही आरोप नाही करत, पण चर्चा स्पष्ट आहे की महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती बिघडवायची जेणेकरून मतदानामध्ये फरक पडेल आणि आपलं राज्य पुन्हा येईल. हे राज्य आणताना तुम्ही काय केलं हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. कसे दोन पक्ष फोडले हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. अध्यक्ष महोदय, ही पद्धत आहे. लोकशाहीची हत्या करून पक्ष फोडून राज्य व्यवस्था चालवायची नसते. अध्यक्ष महोदय, आज वरती लोकशाही 152 खासदार बाहेर आहेत, इथे तुम्ही आम्हाला बोलू देत नाही. अध्यक्ष महोदय, लोकशाही टिकणार आहे की नाही हा प्रश्न आहे की नाही? अध्यक्ष महोदय, निधी मिळाला नाही, पण अध्यक्ष महोदय का निधी मिळाला नाही? तोंडावर सांगितलं जातं, माझ्या इथे 450 कोटी दिलेत बाग, आमच्यात या देतो. काय पद्धत आहे? लोकशाही टिकवायची असेल तर समोरच्याला सांभाळून घेण्याची पद्धत आपली आहे, पण विरोधकांना संपूर्णच टाकायचे, चिरडूनच टाकायचे, त्यांचा निधी अडवायचा, धमक्या द्यायच्या, हे काय बरोबर आहे?
आमच्या मतदारसंघांमध्ये आश्वासन द्यायचं प्रत्येकाला, तुला 5 कोटी देईन, तुला 10 कोटी देईन, हरकत नाही. म्हणजे जर तुम्ही राज्यव्यवस्था अपोजिशनला संपवण्यासाठी पैशाचा वापर करून आमदार पाडणार असेल, ठीक आहे, ही आम्हाला पाडण्याची व्यवस्था करताय. पण आम्ही 15-15 वर्ष कामं केली आहेत. गावागावातली पोरं दप्तर पाठीवर घेतात आणि शाळेत जातात, शिक्षकच नाही. अध्यक्ष महोदय, 288 आमदार बसलेले आहेत. आपला एक तरी पोरगा जाईल का बिन शिक्षकांच्या शाळेत? आपण टाकू त्याला. म्हणजे गरिबांची इतकी चेष्टा करायची. समूह योजना आणणार, 5 शाळांचे 5 शाळा बंद करणार आणि एक शाळा करणार. साहेब, किती मैल चालायचो गरीबाच्या पोरांनी? गरिबाची चेष्टा करता का तुम्ही? मी आरक्षणाबद्दल बोललो. मी शेवटची विनंती करतो या सभागृहाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जे आश्वासन देताय ते पूर्ण करणं तुमच्या हातात नाही. अध्यक्ष महोदय, कायद्याचं ज्ञान समाजातलं असतंच, पण जेव्हा सरकार आमिष दाखवतं तेव्हा समाज बळी पडतो. एकीकडे ओबीसी समाजाला घाबरून ठेवलंय की तुमचं आरक्षण जाणार. ओबीसी समाजाचं आरक्षण अजिबात जाऊ शकत नाही, कारण का रिझर्वेशनचा प्रश्न हा एका शहरापुरता, एका राज्यापुरता मर्यादित नाही, तो देशाला लागू आहे. त्याच्यामुळे कुठलाही बदल करायचा असेल तर एक तर तुम्हाला सुप्रीम कोर्टात जावं लागेल किंवा तुम्हाला लोकसभेत ठराव पारित करावा लागेल. असं असताना ओबीसीला अस्वस्थ करून ठेवायचं, दुसरीकडे मराठा समाजाच्या नेत्यांना बोलवायचं आणि सांगायचं दिलं, कसं देणार हे कधीच सांगायचं नाही. आता काहीतरी म्हणा 2 महिन्यात देतो, मी त्यांना चॅलेंज देतो, चॅलेंज, हे आरक्षण वेळेत द्यायचं आहे ना तुम्हाला. आता 24 तारखेला देणार होते, ठीक आहे, एक्सटेन्शन दिलं, पण अध्यक्ष महोदय का खेळताय समाजाशी, का खेळताय संविधानाशी? अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये वाढलेली गुन्हेगारी, वाढलेला सायबर क्राईम ह्याच्यावर लक्ष नाही. लक्ष कशावर, तर कोणाला फोडायचं आणि कोणाला आणायचं. अध्यक्ष महोदय, हे फोडाफोडीचे उद्योग बंद झाले पाहिजे. ही लोकशाहीची हत्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितली आहे.
म्हणजे फुले शाहू आंबेडकर आणि पुढे गोळवळकर सावरकर या विचारांची माणसं झाली आहेत आता. म्हणजे ज्या फुले शाहू आंबेडकरांनी गोळवळकरांचे कधीच विचार मानले नाहीत, त्या बाजूला जाऊन तुम्ही तेही विचार स्वीकारले एका दिवसात 24 तासात. तेव्हा अध्यक्ष म्हणजे जो तुम्ही मला बोलायला दिलं याबद्दल मी आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.